आणि आता पाहूया अमेरिकेत काय घडतंय. अमेरिकेत दोन गोष्टी अजिबात थांबत नाहीत. एक म्हणजे डोनाल्ड ट्रम्प यांच्या निर्णयांचा धडाका आणि दुसरं म्हणजे त्यांच्या धोरणांविरोधातली आंदोलनं. ट्रम्प यांनी सत्तेत येताच काही कठोर धोरणं अंमलात आणायला सुरुवात केली आणि त्यांच्या विरोधातला रोष वाढतानाच दिसतोय. कॅलिफोर्नियामध्ये मोठ्या संख्येनं नागरिकांनी एकत्र येत ट्रम्प यांचा निषेध नोंदवला.
अमेरिकेत कडाक्याच्या थंडीत अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या विरोधातलं वातावरण तापलंय. सोमवारी अमेरिकेत अनेक ठिकाणी आंदोलनं झाली. सोमवारी अमेरिकेत राष्ट्राध्यक्ष दिवस साजरा केला जातो. माजी राष्ट्राध्यक्ष जॉर्ज वॉशिंग्टन आणि अब्राहम लिंकन यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षी फेब्रुवारीच्या तिसऱ्या सोमवारी हा दिवस साजरा केला जातो. मात्र याच दिवसाचं औचित्य साधत No King on President's Day अशा घोषणा देत आंदोलकांनी आपला रोष व्यक्त केला. यात किंग म्हणजे ट्रम्प यांच्यासह मस्क यांचाही उल्लेख आंदोलकांनी केला. सोमवारच्या आंदोलनांचं मूळ हे फिफ्टी फिफ्टी वन या चळवळीत आहे. ऑनलाईन सुरू झालेली ही चळवळ ट्रम्प यांच्या धोरणांना विरोध करण्यासाठी आहे. जेमतेम दोन आठवड्यांमध्येच पुन्हा आंदोलनं सुरू झाली आहेत. पाच फेब्रुवारीला पहिल्यांदा अमेरिकेच्या सर्व पन्नास राज्यांमध्ये प्रत्येकी एक अशी पन्नास आंदोलनं एकाच दिवशी एकाच वेळी करण्यात आली होती. ट्रम्प यांच्या विविध धोरणांचा निषेध करण्यासाठी ही आंदोलनं करण्यात आली आणि सोमवारी त्याचा दुसरा टप्पा ठरवण्यात आला होता, त्याप्रमाणे ही आंदोलनं झाली. ट्रम्प यांनी सत्तेत येताच अनेक निर्णयांचा धडाका लावलाय. अमेरिकेला पुन्हा श्रीमंत आणि शक्तिशाली करण्यासाठी ही धोरणं महत्त्वाची असल्याचा त्यांचा दावा आहे. त्यांनी सत्तेत येताच अनेक निर्णयांवर स्वाक्षरी केली. अमेरिकन सरकारी प्रशासनात केवळ दोनच लिंगांना स्थान, अवैध स्थलांतरणांचं प्रत्यार्पण, जन्मसिद्ध नागरिकत्वात बदल, परदेशी आयातीवर टॅरिफची घोषणा, ट्रान्सजेंडर खेळाडूंना महिला वर्गातून बाद करणं, पंच्याहत्तर हजार सरकारी नोकरांना कामावरून काढून टाकणं अशा काही धोरणांची अंमलबजावणी सुरू करण्यात आली आहे. त्यातच उद्योगपती एलॉन मस्क यांचा अमेरिकन प्रशासनातील वाढत्या हस्तक्षेपालाही अमेरिकन नागरिकांनी आक्षेप नोंदवलाय. मस्क यांना आमच्या सामाजिक सुरक्षेची माहिती का पुरवली जातीये असा सवाल अमेरिकन नागरिकांकडून उपस्थित होतोय. मस्क यांना बाहेरचा रस्ता दाखवा, त्यांचा हस्तक्षेप कमी करा अशा मागण्या आंदोलकांकडून करण्यात आल्या आहेत. खरं म्हणजे खुद्द ट्रम्प प्रशासनातूनही मस्क यांच्या ढवळाढवळीबाबत नाराजीचा सूरच उमटतोय. कार्यक्षमता विभागाची जबाबदारी सांभाळण्याच्या नावाखाली मस्क यांना अनेक विभागांमधील गोपनीय माहिती दिली जात असल्याचा आरोप होतोय. यावरच प्रशासकीय विभागांसह नागरिकांनीही आक्षेप नोंदवलाय. त्यातच दोन दिवसांपूर्वीच दहा हजार सरकारी कर्मचाऱ्यांना कामावरून काढून टाकल्यानं संतापात भर पडली आहे. यामागेही एलॉन मस्क असल्यानं त्यांच्या विरोधातही रोष वाढतोय. कॅपिटोल या अमेरिकन संसदेबाहेरही आंदोलकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली. निषेधाचे फलक हाती घेत त्यांनी ट्रम्प यांना विरोध दर्शवला. आता या वाढत्या रोषाला अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प कसं सामोरे जातात, मस्क यांच्याबाबत खरंच ते काही निर्णय घेतात की आंदोलनांकडे जराही लक्ष न देता आपली धोरणं राबवतच राहणार, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, N D T V Marathi.